नमस्कार मित्रांनो, मी आपले स्वागत करत आहे. कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अर्थमंत्री अजित पवार यांची विधानसभेत महत्त्वपूर्ण घोषणा. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अर्थमंत्री अजित पवार यांची विधानसभेत महत्त्वपूर्ण घोषणा, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. अजित पवार यांनी विधानसभेत महत्त्वपूर्ण माहिती सादर केली. आत्ताच्या घडीचे हे नवे अपडेट जाणून घ्या सविस्तर. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. त्या अगोदर जर Active Education यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या कामाची आणि महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर स्पष्टीकरण पाहूया. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्याचे वित्त मंत्री अजित पवार यांनी विधानसभेत उपस्थित प्रश्नाला उत्तर देताना अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. ती काय माहिती दिली आहे ते पाहूया. राज्यातील अनुदानित शाळांमधील एक नोव्हेंबर पूर्वी जाहिरात निघालेल्या शासन सेवेत रुजू झालेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना इतर शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे जुन्या वेतन निवृत्ती वेतनाची एक पर्याय उपलब्ध करून दिला जाईल का, केल्यास कालावधी नमूद करण्याची विनंती केली असता यावर उत्तर देताना राज्याचे वित्तमंत्री यांनी सांगितले की या संदर्भात प्रस्ताव वित्त मंत्रालयात आलेले असून सदर कर्मचाऱ्याला तीन महिन्याच्या आत जुन्या पेन्शनचा लाभ लागू करण्यात येईल असे अजित पवार यांनी म्हटले आहे. तसेच पुढे अजित पवार यांनी बोलताना सांगितले की जिल्हा परिषद कर्मचारी हे देखील सरकारचा भाग असून जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत देखील सकारात्मक विचार आणि निर्णय घेण्यात येईल. याकरता किती अतिरिक्त भार येईल याची माहिती सरकारकडून घेतली जात असल्याची माहिती देण्यात आली आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत विधानसभेत काँग्रेसचे आमदार बाळासाहेब थोरात, वांद्र्याचे भाजपचे आमदार आशिष शेलार तसेच ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी उपस्थित केला होता. सदर प्रश्नाला वित्तमंत्री अजित पवार यांच्याकडून उत्तर देण्यात आले की जुनी पेन्शन विधानसभेत बरेच काळ चर्चा गाजली, त्यानंतर सरकारकडून सकारात्मक आश्वासन देण्यात आलं आणि त्यानुसार राज्यातील एन पी एस धारकांना जुनी पेन्शन बाबत अपडेट त्यांनी दिले. राज्यातील एन पी एस धारक कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत बाळासाहेब थोरात यांनी माहिती विचारली असता यावर अजित पवार यांनी उत्तर देताना सांगितले की ज्यावेळी राज्यातील सन दोन हजार पाच नंतर रुजू होणाऱ्या कर्मचाऱ्यांना एन पी एस योजना लागू करण्यात आली होती, त्यावेळी विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री होते. त्यावेळी सदर योजनेमध्ये बदल करून राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्याचे काम महायुती सरकारकडून करण्यात येत आहे. तसेच याबाबत तीन जणांची समिती स्थापन करण्यात आली होती. सदर समितीने दिलेल्या अहवालानुसार राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन प्रमाणे सुधारित पेन्शन योजना लागू करण्यात येईल, अशा प्रकारची माहिती अजित पवार यांनी विधानसभेत घोषणा केली आणि याबाबत सुधारित पेन्शन योजना ही एन पी एस ऐवजी लागू करण्यात येईल असे त्यांनी स्पष्ट त्यांचे मत व्यक्त केले. याबाबत आपणास वाटत असलेली माहितीच्या संदर्भात आपण कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.